नमस्कार, मी प्रवीण. आज आपण महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहोत. सातारा जिल्ह्याच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक बडा नेता शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. तो नेता कोण हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचे करणार असल्याचे बोलले जात आहे. सातारा जिल्ह्यातील एक मोठं नेतृत्व तसेच महाराष्ट्राच्या राजकारणावर चांगली पकड असलेले नेते म्हणून रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे पाहिले जाते. आमदार, मंत्री तसेच महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापतीपद सुद्धा त्यांनी भूषवले आहे. दोन दिवसापूर्वी फलटण तालुक्यामध्ये झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात रामराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याचे संकेत दिले आहेत. तसेच काल हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षप्रवेशावेळी खुद्द शरद पवार यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पक्षप्रवेशाचे संकेत दिले आहेत. येत्या चौदा तारखेला रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. रामराजे निंबाळकर यांनी अजित पवार यांच्यावरती असलेली नाराजी दोन दिवसापूर्वी झालेल्या मेळाव्याच्या माध्यमातून दाखवून दिली आहे. अजित पवार यांनी रामराजे निंबाळकर यांना विश्वासात न घेता फलटण विधानसभेची उमेदवारी जाहीर केली, हे सुद्धा रामराजे नाईक निंबाळकर यांना खटकले आहे. तसेच फलटण तालुक्यामध्ये भाजप नेतृत्वाकडून होत असलेला त्रास तसेच राज्य व केंद्र भाजपच्या नेतृत्वाकडून होत असलेला हस्तक्षेप यामुळे रामराजे नाईक निंबाळकर यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे सातारा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांची समीकरणे बदलणार आहेत. सातारा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघावरती रामराजे नाईक निंबाळकर यांची चांगली पकड आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांनी युती धर्म न पाळता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अकलूजचे मोहिते पाटील घराण्याला मदत केली व त्यांनी त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना धूळ चारली चारली. रामराजे निंबाळकर व रणजितसिंह निंबाळकर यांच्यातील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये भाजप पक्ष नेतृत्वाकडून होत असलेला हस्तक्षेप तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये रामराजे निंबाळकर यांना विश्वासात न घेता जाहीर केलेली उमेदवारी, त्यामुळे रामराजे निंबाळकर हे नाराज होते. दोन दिवसापूर्वी झालेल्या मेळाव्यामध्ये त्यांनी तुतारी फुंकण्याचे जाहीर केले आहे. रामराजे निंबाळकर यांच्या पक्षप्रवेशामुळे महायुतीला चार विधानसभा मतदारसंघामध्ये फटका बसण्याची शक्यता आहे. फलटणमध्ये रामराजे नाईक निंबाळकर देतील तोच उमेदवार निवडून येतो असा इतिहास आहे. तसेच माण, खटाव, वाई व कोरेगाव या मतदारसंघामध्ये रामराजे निंबाळकर यांचा मोठा प्रभाव आहे. त्यांना मारणाऱ्या कांदे कार्यकर्त्यांची मोठी फळी या मतदारसंघामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे येत्या विधानसभेला महायुतीला या चार मतदारसंघामध्ये मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
गेल्या काही दिवसापासून नाराज असलेले रामराजे नाईक निंबाळकर यांनी अखेर तुतारी फुंकण्याचे जाहीर केले आहे. गेल्या दोन दिवसापासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग जोरात वाढले आहे. तसेच येत्या दहा बारा दिवसामध्ये आणखी काही नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते, रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पक्षप्रवेशामुळे महायुतीला सातारा जिल्ह्यामध्ये मोठा फटका बसेल का? हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.